नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. मी अनुज कृष्णा स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे safar with Anujkrishna. तर मंडळी, जून महिना आला, पावसाळा आला की महाराष्ट्रातील लोकांना वेध लागतात ते विठुरायाच्या दर्शनाचे, वेध लागतात ते जगप्रसिद्ध असणारे आपल्या आषाढी वारीचे. तर मंडळी, आपण आपल्या चॅनेलवरती एक वारी स्पेशल सिरीज घेऊन आलेलो आहोत. तर आपल्या सिरीजचं नाव आहे कृष्णासंगे आषाढी. तर या सिरीजमध्ये आपल्या सर्व वारीचे ब्लॉग बघायला भेटतील. त्यामुळे जे चॅनेलवरती नवीन असतील त्यांनी प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून असे तुम्हाला वारीचे सर्व अपडेट मिळून जातील. आणि आपल्या इन्स्टा I डीला पण फॉलो करा. आपल्या इन्स्टा I D आहे अनुज कृष्ण हातागळे बावीस आणि आपल्या फेसबुक प्रोफाईलला पण फॉलो करा. आपली फेसबुक I D आहे कृष्ण हातागळे. तर त्यावर त्यावर तुम्हाला सर्व अपडेट मिळून जातील. तर या सिरीजवर आपल्याला सर्व वारीचे स्पेशल ब्लॉग बघायला बघायला भेटतील. तर आळंदी ते पंढरपूर असे आपली, तर आपण संत ज्ञानेश्वर यांच्या पालखी सोहळ्यासोबत आहोत. तर आज माऊलींचा पालखी सोहळा आहे आळंदी येथून पालखी प्रस्थान सोहळा आहे. तर आपण आता सध्या आहोत संत ज्ञानेश्वर संजीवन समाधी, संत ज्ञानेश्वर मा माऊली स संजीवन समाधी मंदिर या मंदिर परिसरामध्ये आळंदी येथे आहोत आपण आता. तर माऊलींचा पालखी सोहळा आहे इथून एकोणीस जूनला आणि पालखी आज म्हणजे एकोणीस तारखेला इथे मुक्कामी आहे आणि वीस जूनला इथून पालखीचं प्रस्थान पुण्याकडे होईल. तर सर्व तुम्हाला वारीचे अपडेट मिळून जातील, त्यामुळे बघत राहा आपली सिरीज कृष्णासंगे आषाढी. तर ही आषाढी वारी जगप्रसिद्ध का म्हणायचं तर जे की विदेशातील लोकांना सुद्धा भुरळ पडते अशी आपली आषाढी वारी आहे, म्हणून याला जग जगप्र म्हणूनच या आपल्या आषाढी वारीला जगप्रसिद्ध वारी पण असं म्हणतात.
भाविकांनी नदीमध्ये स्नानासाठी खोलवर पाण्यात जाऊ नये. भाविकांनी पोलीस व चालवावे तसेच पोलिसांच्या सूचनांचे पालन.
तर मंडळी, संत ज्ञानेश्वर माऊलींचा जो पालखी सोहळा आहे तो संध्याकाळी आठ वाजता म्हणजे एकोणीस तारखेला संध्याकाळी आठ वाजता प्रस्थान सोहळा आहे. त्यामुळे तर मी आता आहे संत ज्ञानेश्वर संजीवन समाधी मंदिराच्या परिसरामध्ये. तर इथे बघू शकता तुम्ही श्री श्री क्षेत्र आळंदीचा हा गजबजलेला परिसर तुम्ही बघू शकता पूर्ण. तर आज मुक्कामी पालखी ते आळंदीमध्येच असणार आहे त्यांच्या आजोळ गावी आणि नंतर त्याच्यानंतर उद्या सकाळी पुण्याकडे पालखीचं प्रस्थान होईल. आणि पावसाने पण हजेरी लावलेली आहे ते तुम्ही बघू शकता इकडे मागे. माऊलींची पालखी निघते वेळी पाऊस येणार म्हणजे येणारच, हे फिक्स असतं.
एवढे एवढे अरे भरकले नाक पण आलो ना. हा, भरून द्या, भरून द्या.
तर माऊली तर माऊलींची पालखी निघत आहे. तर बघू शकता तुम्ही. तर आता मंदिराच्या बाहेर पालखी निघत आहे आळंदी इथून. तर तुम्ही गर्दी बघू बघू शकता इथे.